आज आपण करतोय कुरडईची छान चमचमीत अशी हेल्दी भाजी. तर चला उशीर नको करायला, लगेच आपण किचनमध्ये जाऊया आणि भाजी करूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे 4-5 कुरड्या घेतलेल्या आहे, काही तुटलेल्या आहे आणि काही अख्ख्या आहेत. तर आपण ह्या तोडून घेऊ आणि पाण्यामध्ये भिजत घालूया. 15-20 मिनटं किंवा अर्धा तास आपल्याला ह्या भिजवायच्या आहेत. तर आता मी ह्या तोडून घेत आहे आणि मसाले घेतलेले आहे. मी इथे 2 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा, पाव चमचा हिंग आणि 1 चमचा धनेपूड घेतलेली आहे. स्वादानुसार मीठ आणि 4-5 कढीपत्त्याची पानं आणि आवडीनुसार आपण कोथिंबीर घालूया. 20 मिनटं झालेली आहेत. आपण बघूयात कुरड्या किती भिजलेल्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता कुरड्या छान अशा आपल्या एक एक सर त्याचा मोकळा झालेला आहे, मस्तपैकी भिजलेला आहेत. तर आपल्या कुरड्या किती जाड आहे त्याप्रमाणे इथे वेळ लागणार आहे. तर ह्या कुरड्यांना माझ्या फक्त 20 मिनिटच लागलेलं आहे. आता आपण ह्या एका चाळणीमध्ये गाळून घेऊया आणि ते सर्व पाणी निथळून घेऊया, म्हणजे आपली भाजी करताना सुद्धा ती चिपचिप होणार नाही आणि छान अशी मोकळी मोकळी होईल. जर तुमच्या कुरड्या अगदी बारीक असेल तर त्याला अगदी कमी वेळ लागू शकतो किंवा जास्तही वेळ लागू शकतो. तर त्यामुळे अर्धा तास जरी असेल भिजायला ठेवायचं सांगितलं असेल तरी आपण मधून मधून चेक करू शकतो. तर आता आपण हे एका साईडला ठेवून देऊया. एक वाटी कांदा घेतला आहे कट करून आणि आवडीनुसार कोथिंबीर घेतलेली आहे. मीडियम गॅसवर कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी घातलेला आहे 2.5 ते 3 चमचे तेल. थोडीशी आपल्याला ही भाजी चमचमीत करायची आहे. मोहरी घातलेली आहे. मोहरी अंगावर उडू नये, फोडणी अंगावर उडू नये म्हणून मी वरून झाकण ठेवते नेहमी. त्यानंतर घातलेले आहे जिरेही छान फुललेले आहेत आणि नंतर आपण कांदा ॲड केलेला आहे. कांदा आपल्याला सोनेरी रंगावर फ्राय करायचा आहे. कांदा जळू नये म्हणून थोडंसं मी इथे मीठ ॲड केलेलं आहे. कुरड्यामध्ये सुद्धा मीठ आहे, थोडंसं बेताने इथे घालायचं आहे. कांदा फ्राय करूया. कांदा 1-2 मिनिट फ्राय झाल्यानंतर आपण वरून घातलेला आहे कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा चांगला फ्राय झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे मसाले ॲड करायचे आहे. तर मी इथे घातलेले आहे धन्याची पूड. जर तुम्हाला पूड घालायची नसेल तर तुम्ही कुटूनसुद्धा घालू शकता किंवा स्किप कप करू शकता. नंतर हळद घातलेली आहे आणि हिंग घातलेला आहे. हिंग घाला म्हणजे चव छान येते. नंतर मी इथे घातलेला आहे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्याने पण याला मस्तपैकी छान अशी चव येते. आता हे आपले मसाले घालून झालेले आहे. 1-2 मिनिट फ्राय करूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे टोमॅटोसुद्धा घालू शकता, पण मी इथे घातलेले नाही. मसाले छान परतलेले आहेत. आता वरून आपण निथळत ठेवलेले कुरड्या घालूया. तर हे बघा छान अशा मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत आणि चिपचिपसुद्धा झालेल्या नाही. तर हे आपण 2-4 मिनटं फ्राय करूया, म्हणजे पूर्ण मसाला चांगला मिक्स होईपर्यंत आपण याला ढवळून घेऊया.
तर हे आता आपलं छानपैकी मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे. हे आपल्याला चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण कोथिंबीर घालूया. तर हे आपल्याला भाजी करायला जास्त वेळ लागणार नाही, अगदी पटकन 2 ते 4 मिनिटात होते. हे आपलं 3-4 मिनटं मस्तपैकी भाजी फ्राय झालेली आहे. वरून आपण आवडीनुसार कोथिंबीर घालूया. बऱ्याच वेळेला आपल्या जुन्या कुरड्या असतात आणि आपण दरवर्षी नवीन कुरड्या करतो, तर मग जुन्या कुरड्या खायचं आपल्याला जीवावर येतं, कारण आपल्याला नवीन कुरड्या छान लागतात. तर मग आपण जुन्या कुरड्यांची अशी भाजी करून खाऊ शकतो. छान अशी चमचमीत आणि झणझणीत मुलंसुद्धा आवडीने खातात. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करा. कोथिंबीर घातल्यानंतर आपण त्याला 2-3 मिनटं फ्राय करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली भाजी अशी तयार झालेली आहे. तर आता आपण वाट कशाला बघायची आहे, गरमागरम भाजी आपण लगेच सर्व करूया. मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत सर्वांना आवडेल आणि सर्वांच्या तोंडाला पाणी सुटेल अशाच प्रकारे ही भाजी आहे. नक्की ट्राय करा. त्यामुळे मैत्रिणींनो, जुन्या कुरड्यांचं काय करायचं हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून खाऊ शकता. हे बघा, झटपट आपली कुरड्यांची भाजी तयार आहे.